श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट मंदिरात द्राक्ष महोत्सवाचे आयोजन. काळ्या आणि हिरव्या द्राक्षांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातील गाभारा व सभामंडप सजवून द्राक्ष महोत्सव करण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे आयोजित महोत्सवात नाशिक येथील सह्याद्री फार्म कंपनीच्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या निर्यातक्षम व रसायनविरहित दोन हजार किलो द्राक्षांची आरास करण्यात आली. या द्राक्षांचे प्रसादरूपी वाटप अनाथ आश्रम, वृद्धाश्रम व ससून रुग्णालयात करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगितले.
मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट अध्यक्ष सुनील रासने. आज धुलिवंदनानिमित्त द्राक्ष महोत्सव यावेळी साजरा केलेला आहे. साधारण दोन हजार किलो द्राक्ष या ठिकाणी लावलेली आहेत. नाशिकचे एक भक्त आहेत, ते दरवर्षी आपल्याला हा द्राक्ष महोत्सव करण्यासाठी द्राक्ष आपल्याला देतात. त्यांचा काय नवस आहे, त्यामुळं ते दरवर्षी देतात. आणि पहाटेपासूनच सकाळी पाच वाजल्यापासून भाविकांची हा सोहळा बघण्यासाठी इथे गर्दी झालेली आहे. जय गणेश.
प्रतिनिधी, Maharashtra चोवीस तास, पुणे.